उत्तर मध्य मुंबई काँग्रेसतर्फे वॉर्ड क्रमांक 88 यांच्या माध्यमातून वॉर्ड अध्यक्ष निलेश सिंग यांच्यामार्फत आयुष्यमान कार्ड हे केंद्र सरकारची योजना आहे की गोरगरिबांना 5 लाखापर्यंत मोफत उपचार याचं कार्डचं आम्ही इथं मोफत आयोजन केलेलं आहे. हे कार्ड खूप उपयोगी आहे. याच्यापूर्वी काँग्रेसने चांगल्या चांगल्या स्कीम आणल्या होत्या, त्याच योजना आता हे सरकार अपडेट करत आहेत. तर आम्ही काय म्हणत नाही, पण लोकांचा फायदा असेल, सरकारच्या कुठल्याही चांगल्या योजना असतील त्याचा तुम्ही फायदा घ्या. गरीब गोरगरीब फायदा झाला पाहिजे याच्यासाठीच आम्ही मोफत योजना ही आयुष्यमान कार्ड ठेवलेलं आहे, याचा लोकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
वॉर्ड 88 congress कमिटीतर्फे वॉर्ड अध्यक्ष आपले निलेश सिंग सर आज यांनी आज इथे कार्यक्रम ठेवलेला आहे आयुष्यमान भारत. आयुष्यमान भारत म्हणजे आपलं मेडिक्लेम, गरिबांसाठी मेडिक्लेम याला जो म्हणतो इन्शुरन्स काढला जातो, तसं एक कार्ड आहे, सरकारने काढलेलं आहे. ते पहिला congress सरकारने अनेक नावाने पहिलं होतं, राजीव गांधी योजना होती तशी, ते सरकारने आता नाव बदली करून आयुष्यमान भारत ठेवलेलं आहे. त्याचा गरिबांमध्ये अजून प्रचार व्यवस्थित झाला नाही आहे आणि तेही सरकारही करत नाही बरोबर. त्यामुळे आम्ही तो विडा उचललेला आहे आम्ही काँग्रेसने की गरिबांपर्यंत तो जी आयुष्यमान भारतचा कार्डचा फायदा जे 5 लाख मिळणार आहेत वर्षभरामध्ये आपल्या कुटुंबाला, ते सगळ्यांना मिळावेत हे आमची धडपड आहे. आणि प्रत्येक स्लम एरियामध्ये आम्ही जाऊन हा छोटा छोटा कार्यक्रम राबवत आहोत. तिथे 100-100 दिवसाला आम्ही कार्ड बनवत आहोत आणि ती वाटत आहोत, जेणेकरून लोकांना ही योजना उपयोगात यावी आणि लोकांना मिळावी. नाहीतर काय होतं, योजना तर भारत सरकार भरपूर काढतं पण ते गरिबांपर्यंत पोहोचत नाही आहे. आणि पोहोचवण्याचं काम हे आमचं congress सरकार, congress कार्यकर्ते, लहान गटातले आपले ब्लॉक कमिटी असो किंवा वॉर्ड कमिटी असो, जिल्हा कमिटी असो, स्लम सेल असो, कोणतेही सेल आमचे भरपूर आहेत. ते अनेक टीम असे स्लम एरियामध्ये जाऊन त्यांच्यापर्यंत योग्यपर्यंत पोहोचावी आम्ही धडपडत असतो. तसं गरिबांसाठी, मोठ्यांसाठी, श्रीमंतांसाठी भरपूर योजना आहेत. ते इन्शुरन्स लाखोचे काढत आहेत, करोडोचे इन्शुरन्स काढत आहेत, पण गरिबांना तसे इन्शुरन्स मिळत नाही आहेत. हे असं आमच्या काँग्रेसच्या काळापासून धडपड चालू आहे. हेच नाव आता आयुष्यमान भारत चालू आहे आणि याचा लाभ सर्व गरिबांनी घ्यावा, ही जनतेने घ्यावा, ही असं आमची इच्छा आहे. धन्यवाद.
ही योजना ही चांगली आहे, ती सर्वांनी करून घ्या.
एक जण नाही माईक. 1 2 3 स्टार्ट.
आज इथे उत्तर मध्य congress कमिटीच्या वतीने जे आमचे ब्लॉक अध्यक्ष निलेश सिंग, हे एकदम आपल्या जिल्ह्यामध्ये एकमेव असे ब्लॉक अध्यक्ष.
जे ॲक्टिव्ह काँग्रेसच्या माध्यमातून लोकांची सेवा करीत असतात. त्याच माध्यमातून, त्याच अनुषंगाने आज येथे हा आयुष्यमान भारत योजना जी सरकार योजना आहे ती सुरुवातीला इंदिरा गांधी यांच्या विचाराने ती योजना सुरू करण्यात आली होती. ते आज भरपूर प्रमाणामध्ये आज लोकांचा इथे प्रतिसाद मिळत आहे वॉर्ड क्रमांक 88मध्ये. या माध्यमातून एक लोकांची लोकसेवाही होते व या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त लोकांना मेडिकल सुविधा कशा उपलब्ध व्हाव्यात याच उद्दिष्टाने आज निलेश सिंग व त्यांचे सर्व सहकारी अशोक देसाई, आमचे जाफर आहेत जुने सहकारी व शंकर मोहिते अशा सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आज येथे हा कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. त्या माध्यमातून लोकांना मी आवाहन करतो की त्यांनी आज या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा उचलून आपल्या व आपल्या परिवाराची मेडिकलरित्या ही सुविधा सरकारच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे त्याचा फायदा उचलावा व येणाऱ्या काळामध्ये असेच आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सुद्धा एक संदेश द्यावा की आज या विभागात असो, या मुंबई शहरामध्ये असो, या संपूर्ण राज्यामध्ये असो, काँग्रेसनी ज्या ज्या सुविधा योजना ज्या पूर्वी राबवल्या होत्या त्याच या BJPच्या सरकारने पुढं रेटवल्या गेलेल्या आहेत व ते आपलं काम आपल्या नावाअंतर्गत ते करीत आहेत. ही लोकांमध्ये एक चांगला संदेश जावा की हे सगळ्या सुविधा काँग्रेसच्या होत्या त्या आज BJPनी, भाजपा जनता पार्टीने ह्या चोरलेल्या आहेत, ज्या आपल्या नावाने त्या लोकांमध्ये राबवण्याचा प्रयत्न करीत आहेत. हा लोकांनी यामध्ये संदेश घ्यावा. येणाऱ्या काळामध्ये आपल्या congress पक्षाला पुन्हा एकदा सत्तेवर आणावं हे आम्ही तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये एक संदेश पसरवण्याचा प्रयत्न करीत आहे. धन्यवाद.
डिस्ट्रिक्ट की ओर से हमारे नीलेश भाई 88 के जो ब्लॉक अध्यक्ष है, उन्होंने बहुत अच्छा प्रोग्राम लिया है मेडिकल कार्ड के लिए, आयुष्मान कार्ड के लिए, जो गवर्नमेंट की तरफ से फैसिलिटी मिली है 5 लाख की, जो मिडिल क्लास पब्लिक और गरीब पब्लिक के लिए है। ये काम बहुत कम जन करते हैं, पर नीलेश भाई ने अपने इस पे, अपने जिम्मेदारी पे ये कार्ड का प्रोग्राम लेके इधर काफ़ी भीड़ है और जो इसके रिस्पांस उनको बहुत अच्छा मिल रहा है। और मैं चाहता हूँ नीलेश भाई जो काम करते हैं वो वाकई में 88 में हर एक प्रोग्राम का, हर एक टाइम का और हर एक वक्त में हर एक प्रोग्राम देते हैं और ये इनके लिए बहुत अच्छी बात है कि नीलेश भाई जैसे हमारे congress में कार्यकर्ता है और हमारे इधर सीनियर लीडर है संदीप केरकर जी और अशोक भाई जी, और मैं सबका धन्यवाद करता हूँ। और यहाँ काफ़ी पब्लिक है हमारे, देखो इधर कार्ड की लाइन लगाई हुई है और बहुत अच्छा रिस्पॉन्स है। इसके लिए मैं नीलेश भाई का तहे दिल से धन्यवाद करता हूँ।
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.